बारामतीत पवार विरुद्ध पवार सामना पुन्हा रंगण्याची शक्यता. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक लढवण्याचे युगेंद्र पवारांचे संकेत. राज्यात 6,700 कोटींचा बिटकॉइन घोटाळा. पुणे नांदेडसह 60 ठिकाणी सीबीआयची छापेमारी. महिन्याला 10% व्याजाचा आमिष दाखवून फसवणूक. मंगळवार ठरला सर्वात उष्ण दिवस. मुंबईला उन्हाचा तडाखा. 37 अंश सेल्सिअस तापमान. मुंबई ठाण्यासह कोकण विभागात उष्णतेच्या लाटेचा इशारा. सीबीएसई बोर्डाचा मोठा निर्णय. 10वीची परीक्षा वर्षातून दोनदा होणार. 2026 पासून नवं धोरण लागू. शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूरला वळसा देत कोकणाकडे वळणार. कोल्हापूरकरांचा विरोध न मावळल्यास सरकार पर्यायी महामार्गाचा निर्णय घेण्याची शक्यता. संसार मोडल्याच्या रागातनं जावयानं केली सासूची हत्या. हातोडीनं मारून पेटवून दिलं. मुंबईच्या मुलुंडमधील धक्कादायक घटना.